नमस्कार मित्रांनो, आज आपण प्राध्यापक बबनराव आंधळे सर यांची मुलाखत घेणार आहोत. अ, या संबंधित त्यांचा जो जीवन कार्याचा जो आढावा आहे त्यावर आपण प्रकाश झोत टाकणार आहोत. आदरणीय आंधळे सर, आपला अल्प परिचय आमच्या यूट्यूब चॅनलला सांगा.
नमस्कार, मी मुख्याध्यापक आस्तुरबा दगडू आंधळे, राहणार बानेगाव, तालुका केज, जिल्हा बीड. मी एकोणीसशे त्र्याण्णव साली जून त्र्याण्णव पा रोजी मध्ये मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे.
हम्म,
माझा शैक्षणिक प्रवास बानेगाव, तालुका केज या ठिकाणी पहिली ते चौथी आणि त्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंत शिक्षण या बीडमध्ये भगवान विद्यालय या ठिकाणी झालं.
हम्म.
अकरावी आणि बारावी बलभीम महाविद्यालय, first year, second year, third year ही बलभीममध्येच झालं. आणि गावाकडे असताना नोकरीला लागण्याची संधी लोकनेत्या प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांच्या संस्थेमध्ये अरुणा असफ अली महिला मंडळ बीड संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय, तेलगाव रोड, बीड या ठिकाणी मला मुख्याध्यापक या पदावर काम करण्याची संधी मिळाली. मॅडमनी मला सेवेत आल्यानंतर प्रथम मुख्याध्यापक पदावर कार्यरत केलं. आज माझी सेवा बत्तीस वर्षाची झालेली आहे. गेली बत्तीस वर्ष विद्यार्थी, शिक्षक, शैक्षणिक वातावरण आणि समाजाशी आलेला आलेला जो संबंध आहे हा मी या ठिकाणी आपल्याला आज सांगत आहे.
तुमचं एकंदर शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण एम ए डी एड आहे. एम ए हिंदी झालेलं आहे माझं.
आता मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असताना तुमचा एकंदर अनुभव बघता तुमची जी अ, भूमिका आहे शालेय प्रशासनामध्ये तुम्ही कशी राबवता?
माझी जी शालेय प्रशासनामधली भूमिका आहे, कारण आमचा जो स्टाफ आहे सात सहशिक्षक आहेत आणि मी एक मुख्याध्यापक, अशी एक ते सात शाळा आमची तेलगाव रोड बीड या ठिकाणी सध्या कार्यरत आहे.
हम्म, हम्म. हम्म.
कारण हा परिसर जो आहे हा मोलमजुरी करणाराचा परिसर आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
त्यामध्ये पालामध्ये राहणारी मुलं आहेत, बाजा बनवतात, कुणी छोटे छोटे उद्योग आहेत, भांडे विकणे,
आहेत. हम्म. हम्म.
हे जे उद्योग करणारे लोक आहेत, हे उद्योग करणारे लोक आमच्या एरियामध्ये राहतात, गरीब पालक प्रमाणामध्ये आहेत.
म्हणजे गरीब पालक तिथं बऱ्याच प्रमाणामध्ये आहेत. हं.
त्या पालकांना, त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची तर सोडा, परंतु त्यांना गे गणवेश म्हणा, त्यांना वह्या पुस्तकं सगळं देण्याचं काम आम्ही करतो.
हं.
आणि त्या विद्यार्थ्याला शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी म्हणून त्यांच्या पालापर्यंत जाऊन त्यांना घेऊन रिक्षाची व्यवस्था आम्ही शाळेच्या वतीने करतो आणि त्यांना शाळेमध्ये आणतो आणि शिक्षण देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतो.
आता जे कर ग- गरीब पालक आहेत ते शक्यतो मग तिथं विद्यार्थी अनुपस्थितचं म्हणजे प्रमाणही असेल आणि गळतीचं प्रमाणही असेल, याच्यावर तुम्ही काय उपाययोजना करतात?
आता
उपस्थिती वाढवण्यासाठी काय एक्स्ट्रा?
आता आम्ही एक्स्ट्रा काय करतो, या एरियामध्ये गरीब पालक आहेत, मग ते सकाळी कामाला जातात, मग पालक कामाला गेल्यानंतर हे विद्यार्थी घरीच बसतात.
बरोबर आहे. हं, हं.
तर त्यासाठी मी एक शिक्षकाची जी शिक्षक आहे त्यांना एक नियोजन दिलेलं आहे की प्रत्येक दिवशी जाऊन तुम्ही एक चक्कर मारायची. त्या कोणी शाळेत आज समजा आपल्याला लक्षात येतं, वर्ग शिक्षकाला सांगितलेलं आहे की बाबा तुमच्या वर्गातला कोणता मुलगा पालावरला आज आला नाही, हा मोबाईलद्वारे संवाद साधला तर पालक बाहेर असतात.
हं, हं. मोबाईलद्वारे संवाद साधा.
मग तुम्ही काय करायचं, त्याच्यासाठी तिथं पालाला जाऊन भेट देऊन यायचं की बाबा तो का आज आज शाळेमध्ये आला नाही.
हं, हं.
कारण फोनवर जर आपण संपर्क साधला तर ते पालक बाहेर असतात आणि विद्यार्थी पालावरच थांबलेले असतात.
बरोबर आहे. हं.
मग ह्या शिक्षकांनी जाऊन तिथं भेट देऊन येणे. मग एखादा विद्यार्थी आजारी पडलेला असतो किंवा एखादा विद्यार्थी मुद्दाम शाळेत आलेला नसतो, असे हे अनुभव येतात.
हं, हं. बरोबर आहे. आता तुम्ही अ, तुमचं प- प्रशासन राबवताना अंतर्गत विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी निश्चितपणे प्रयत्न करत असाल. अ, काय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करतात का?
हां,
नेमकं गुणवत्ता वाढीसाठी काय करतात तुम्ही?
आम्ही काय करतो, विद्यार्थ्यामध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी यासाठी शाळेमध्ये विविध उपक्रम, मग त्यामध्ये वेगवेगळ्या परीक्षा असतील, स्पर्धा परीक्षा असतील.
हं. हं, हं.
या स्पर्धा परीक्षेचं एक परीक्षा विभाग म्हणून प्रमुख म्हणून सर आयुक्त केलेले आहेत आम्ही नियुक्त. त्या सरकडं काम दिले किंवा तुम्ही जे ह्या या स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षा घेऊन विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढवायची असेल आपल्याला तर ते स्पर्धा परीक्षा घेऊन ते पेपर तपासून या पेपरमध्ये पहिला दुसरा क्रमांक काढून त्यांना उत्तेजनार्थ एखादं बक्षीस, एखादी ट्रॉफी म्हणा किंवा प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करतो.
हं. हं.
म्हणजे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्याचा जो उत्साह आहे शिक्षणाबद्दलचा तो वाढण्यासाठी मदत होते.
शिक्षकांना प्रेरित करण्यासाठी अ, तुमच्या स्टाफमधील काही नवीन प्रयोग तुम्ही राबवता का?
हो, शिक्षकाला प्रेरित करण्यासाठी मी शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं शैक्षणिक साहित्य आहे.
हं, हं. हं, हं.
शासनाकडून शैक्षणिक साहित्य येतं, परंतु शिक्षकाला त्यामध्ये शिक्षक रमला पाहिजे.
बरोबर आहे. हं.
शिक्षक आणि विद्यार्थी एक झाल्याशिवाय विद्यार्थ्यामध्ये ते गुण उतरणार नाहीत. कारण आता हसत खेळत शिक्षण शासनाने सुरू केलेलं आहे. आपण विद्यार्थ्याला शिक्षा देऊ शकत नाही.
त्यांना समजावून सांगून हसून खेळूनच त्यांना शिक्षण द्यावं लागतं. यासाठी प्रत्येक शिक्षकाला मी सूचना दिलेल्या आहेत की आपण ज्यावेळेस विद्यार्थ्याला शिकवतो, विद्यार्थ्याचा आपल्याला सर्वांगीण विकास करायचा आहे. नुसतं शैक्षणिक गुणवत्ता त्याची वाढली नाही पाहिजे, तो पूर्णपणे त्याला पूर्ण व्यावहारिक ज्ञानही त्या विद्यार्थ्याला आलं पाहिजे.
बरोबर.
यासाठी वेगवेगळे जादा तास घेऊन मग त्यामध्ये इंग्रजीचा तास असेल, गणिताचा तास असेल, असे वेगवेगळे तास घेऊन त्या विद्यार्थ्यांना कसं आपल्याला त्याची गुणवत्ता वाढता येईल यासाठी आम्ही अतोनात प्रयत्न करतो
शिक्षण क्षेत्राचं कार्य सोडून इतर तुमचं काही सामाजिक कार्य आहे का?
आहे. शिक्षण क्षेत्राचं काम पाहून मी ज्यावेळेस सुट्टी असेल किंवा असं दिवाळीच्या सुट्ट्या असतील, उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतील, सुट्टी मिळेल त्यावेळेस मी सामाजिक कार्याची मला आवड आहे. सामाजिक कार्यामध्ये मी काय करतो, कोणाचा वाढदिवस असेल त्यांना शुभेच्छा देणे, त्यांचा सत्कार करणे.
हम्म.
त्यानंतर मी दुसरा असा एक उपक्रम राबवलेला आहे, जी मुलगी जन्माला येईल त्या मुलीच्या नावाने दहा हजार रुपयाची एफ डी मी माझ्या स्वतःच्या पगारातून करून देतो.
हम्म.
असा हा उपक्रम मी गेल्या माझा जो पन्नासवा वाढदिवस होता त्या दिवशी मी जाहीर केलेला आहे, म्हणजे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. तर हे या वर्षभरामध्ये ज्या मुली गावामध्ये जन्माला येतील त्या मुलींचं प आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वाढदिवसा दिवशी त्यांना त्या एफ ड्या मी सुपूर्द करणार आणि गावामध्ये पूर्ण गुळ आणून गुळाची ढेप पूर्ण एक एक खडा सर्व गावातील लोकांना वाटप करणार. हा एक
तुमची ही जी शैक्षणिक संस्था आहे, प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांच्याशी तुम्ही कसे जोडले गेलात?
आता सुशीलाताई मोराळे म्हणजे सामाजिक कार्यकर्त्या, समाजाची जाण असलेल्या नेत्या.
हम्म.
कारण समाजामध्ये काम करत असताना गावाकडे आल्यानंतर त्यांचा आमचा संपर्क आला आणि आल्यानंतर त्यांनी सांगितलं हा कुणाचा मुलगा आहे, काय करतो, याची चौकशी केली आणि चौकशी करून मला सांगितलं की हा चांगला आणि आपल्या गुण दिसले आणि त्यांना वाटलं की हा काम करण्यासारखा मुलगा आहे.
हम्म. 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 तुमच्यातले गुण त्यांना दिसले. हम्म. हा, बरोबर आहे.
मग त्यांनी मला त्यांच्या गाडीमध्ये बसून बीड बीड या ठिकाणी शहराच्या ठिकाणी घेऊन आले गावाकडून. आणि आल्याच्यानंतर शिक्षण माझं झालेलं होतं तोपर्यंत.
हम्म.
मग अकरावी आणि बारावी दोन वर्ष शिक्षण इथं केल्याच्या नंतर मग मला ही नोकरीची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली.
म्हणजे तुमच्यातली जी विद्वत्ता आहे ती त्यांना जाणवली आणि तुमच्या विद्वत्तेला पुढं तुम स्टेज निर्माण करून देणं किंवा ती संधी निर्माण करून देण्याची जे कार्य आहे ते सुशीलाताई मोराळे यांनी केलेलं आहे.
निश्चितच केलं.
एकंदर असेल किंवा स्पर्धा परीक्षा असेल आणि त्यांच्या ज्या शालेय परिसरामध्ये गरीब पालक असतानाही त्यांनी शिक्षक शिक्षणामध्ये त्यांची मुलांची उपस्थिती वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
अजून एक प्रश्न विचारत होता की शिक्षकात तुमच्यात काही मतभेद होते का आणि ते मतभेद सोडवण्यासाठी तुम्ही काही पुढाकार घेऊन काही प्रयत्न करतात का?
शिक्षक आणि माझ्यामध्ये कसल्याही प्रकारचे मतभेद होत नाहीत, कारण मुख्याध्यापक म्हटल्याच्या नंतर शिक्षकांना हाताळायचं कसं याची पूर्ण मला ज्ञात झालेलं आहे.
हं, हं. हं.
गेली बत्तीस वर्ष झालं मी हे मुख्याध्यापक पद सांभाळतो आहे.
हं.
प्रत्येक शिक्षक त्याची मानसिकता काय आहे, त्याची अडचण काय आहे, हे सर्व लक्षात घेऊन त्याला काय
हं. हं.